Sambhajinagar आणि Dharashiv नामांतर प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयानं नकार दिलाय. बदलण्याचा अधिकार हा कायद्यानं दिलेला आहे असं सर्वोच्च न्यायालयाचं निरीक्षण आहे. आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना या सर्व घडामोडींवर दिल्लीमधून लक्ष ठेवून थेट जाऊया उर्वशीकडे, आणखी माहिती जाणून घेऊया. उर्वशी, एक महत्त्वाची बातमी आपण zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवतोय. महाराष्ट्रातल्या नामांतर प्रकरणामधली याचिका फेटाळून लावलेली आहे. काय नेमकं झालंय?
नक्कीच खूप मोठी बातमी आहे ही. Sambhajinagar आणि Dharashiv नामांतर प्रकरणी हस्तक्षेप करण्यास सर्वोच्च न्यायालयाने नकार दिला आहे. आपण बघितलं तर महाराष्ट्रातील नामांतर प्रकरणी ही याचिका फेटाळली गेली आहे. ही याचिका पहिले mumbai न्यायालयात गेलेली, बॉम्बे Highcourt आत गेलेली, तिथे फेटाळल्यानंतर याचिकाकर्त्यांनी प्ली ही सुप्रीम कोर्टात घेऊन आले आणि आता सुप्रीम कोर्ट म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने ह्याला नकार दिली आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगताना जेव्हा सुनावणी सुरू होती तेव्हा सांगितलं की शहराचे रेल्वे स्टेशनचे नामांतर झाल्यावर कायमच काही लोक त्याच्या समर्थनात किंवा विरोधात असणार आहेत का, तर त्यावर कोर्टाने सुनावणी का घ्यावी? जेव्हा नाव देण्याचे अधिकार असतात तेव्हा नामांतर करण्याचे सुद्धा अधिकार असतात असं न्यायालयाने सांगितले आहे. याचिकाकर्ता SB Talekar होते आणि त्यांनी सांगताना सांगितलं की जेव्हा नामांतर केले होते जात होते त्यापूर्वी सूचना आणि हरकती मागवण्यासाठी अधिसूचना ही प्रसिद्ध केली जाते, पण औरंगाबादच्या प्रकरणी ते झालं नाही.
होय.
पण न्यायालयाने हे सगळ्या सबमिशन्सला एक्सेप्ट न करून पूर्ण प्लीला नकार दिली आहे. म्हणजेच Sambhajinagar आणि Dharashiv हा नाव कायम राहणार.
ठीक ठीक, धन्यवाद उर्वशी दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. उर्वशी खोना आमच्या प्रतिनिधी दिल्लीमधून आपल्या बरोबर होत्या. तेव्हा सर्वोच्च न्यायालयानं यामध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिलेला आहे.
Zee 24 taas.